नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. शिरपूर शहर पोलिसांनी मोठी कारवाई करत तब्बल 13,90,000 रुपयांच्या 12 स्पोर्ट्स बाईक जप्त करत दोन अट्टल चोरट्यांना देखील अटक केली आहे. धुळे जिल्ह्यातील शिरपूरसह जळगाव, नंदुरबार, धुळे, मध्य प्रदेशातील बडवानी येथील केलेल्या दुचाकी चोरांचा छडा लावून एकूण 10 गुन्ह्यांचा उलगडा झाला आहे. पोलीस निरीक्षक किशोरकुमार परदेशी यांच्या नेतृत्वात शोध पथकातील कर्मचाऱ्यांनी आरोपी अनिल पावरा आणि विजय पावरा यांच्याकडून यामाहा, पल्सर, हिरो, शाईन अशा विविध कंपनींच्या 12 स्पोर्ट्स बाईक जप्त केल्या आहेत.
दिनांक 20/3/25 रोजी पोस्ट शिरपूर येथे फिर्यादी विक्रमसिंग भगवानसिंग राजपुरोहित, राहणार शिरपूर, यांनी त्यांची स्पोर्ट बाईक यामाहा कंपनीची MT 15 मॉडेलची करड्या रंगाची चोरीला गेल्याबाबत पोस्ट शिरपूर येथे फिर्याद दिलेली होती. त्या फिर्यादीच्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक किशोरकुमार परदेशी यांनी त्यांचे गुन्हे शोध पथकाला आरोपी व मुद्देमालाचा शोध घेण्याबाबत आदेशित केले होते. त्यानुसार दिनांक 11/6/25 रोजी गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की वाघाडी ते वाडी गावच्या दरम्यान दोन इसम एक यामाहा कंपनीची मोटरसायकल विक्रीकरता घेऊन येत आहेत. ती चोरीची असण्याची शक्यता असल्याची बातमी मिळाल्यावरून DB पथकाने सापळा रचून तिथे मोटर MT 15 या मोटरसायकल आलेल्या दोघांना त्या ठिकाणी ट्रॅप लावून पकडले. त्यांचे नाव अनिल जोबा पावरा, वय 22, शिंगावे, तसेच दीपक हिरालाल उर्फ विजय पावरा, राहणार मोयदा शिरपूर, असे दोघं त्या ठिकाणी मिळून आले. त्यांना मोटरसायकलबाबत विचारपूस केली असता त्यांनी उडाउडीची उत्तर दिली. त्यांना ताब्यात घेऊन त्यांना अटक करून त्यांना गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्यांच्याकडून जळगाव, नंदुरबार, बडवानी जिल्ह्यातून चोरी केलेल्या एकूण 12 मोटरसायकली वाघाडी, कुवे, शिंगावे, आर्थे अशा ठिकाणी लपवून ठेवलेल्या होत्या, त्या रिकव्हर करण्यात आलेल्या आहेत. त्या 12 मोटरसायकलींमध्ये 9 मोटरसायकली या स्पोर्ट बाईक आहेत. एकूण 12 मोटरसायकलची किंमत 13,90,000 रुपये आहे. एकूण 12 मोटरसायकल त्यांच्याकडून रिकव्हर करण्यात आलेल्या असून त्यामध्ये शिरपूर शहरचे 5 गुन्हे उघडकीला आलेले आहेत. तसेच शहादा पोस्टेचे 2, शिरपूर तालुक्याचा 1, तसेच जळगाव बाजारपेठ या पोलीस स्टेशनची 1 बाईक आणि पानसेमल गुजरात राज्यातील 1 आणि इतर 2 असे एकूण 12 मोटरसायकली 13,90,000 रुपयाच्या DB पथकाने रिकव्हर केलेल्या आहेत. मागील 3 महिन्यात शिरपूर पोलीस निरीक्षक श्री परदेशी व त्यांच्या पथकाने एकूण 31 मोटरसायकली या 3 महिन्यामध्ये रिकव्हर केलेल्या आहेत. पोलीस निरीक्षक परदेशी व त्यांच्या टीमची ही सर्वात मोठी कामगिरी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.